विनंती. धन्यवाद. नाही, मिरवणुकीत नाही सर. सर अतिशय सुंदर यांनी सामाजिक उपक्रम राबवले. याच्यामध्ये सरांनी विविध उपक्रम, वक्तृत्व स्पर्धा वगैरे सरांनी आयोजित केलेल्या होत्या. त्यांना सन्मान चिन्ह व शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचे सन्मान करावा. मंडळाच्या ठिकाणी तयार केलेले होते, अतिशय सुंदर देखावे होते. प्रथम क्रमांक मिळवणारे मंडळ कोरडे कोरडे यांनी समोर यावे. आठ दिवस कोरडे यांचा सन्मान माननीय पोलीस अधीक्षक सरांना विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह, रोख पारितोषिक पाच हजार एक व पुष्पगुच्छ देऊन वक्रतुंड गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करावा. तर आवर्जून सांगावीशी गोष्ट, पूर्ण दहा दिवस यांनी एक वेगवेगळे उपक्रम राबवले, कथा व गोष्टी राबवल्या. त्याबद्दल मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे उत्कृष्ट देखावे सादर करणाऱ्या मंडळांचे मी नाव जाहीर करतो. या प्रकारामध्ये चार नंबरचे बक्षीस प्रोत्साहनपर बक्षीस श- शनी गणेश मंडळ, शनी गणेश मंडळ केज, श्री सचिन रोडे. त्यांचे रोडे नसतील तर त्यांचे प्रतिनिधी समोर यावे व मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी समोर यावे. मी आदरणीय एस पी सरांना विनंती करतो की सदर प्रोत्साहनपर बक्षीस मिळवणाऱ्या शनी गणेश मंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांचा आदरणीय सरांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचे त्यांना सन्मान करावा.
सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन तसेच रोख पारितोषिक दोन हजार एक रुपये देऊन त्यांचा सन्मान करावा. तर मी आदरणीय मीना साहेबांना विनंती करतो की मीना साहेबांनी या द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या मंडळाचे सन्मान चिन्ह व रोख पारितोषिक देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा.
सर, थोडी खुर्ची मागे.
मैदानी खेळ सर, दांडपट्टा, काठी चालवणे अशा प्रकारे त्यांनी एक मंडळ आणलं होतं आणि अतिशय उत्कृष्ट देखावा साजरा केलेला होता.
मंडळाच्या जे काही चांगले स देखावे केले त्यानिमित्त जो काही या ठिकाणी कार्यक्रम ठेवला, या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक साहेब या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. बाजूला आदरणीय तिडके मॅडम आहेत, आमचे डी वाय एस पी साहेब आहेत, केज पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी I साहेब महाजन साहेब आहेत, पाटील साहेब आहेत आणि तुम्ही सर्व गणेश मंडळ जे कमिटी आहेत त्या मला सांगायला अतिशय आनंद होतो की हे सगळं करीत असताना जेव्हा आपली दक्षता कमिटीची बैठक झाली या ठिकाणी, तर नगरपंचायत म्हणून आम्ही जे काही तुम्हाला शब्द दिले होते, मग तो मुरुम टाकण्याचा असेल, इलेक्ट्रिसिटीचा असेल, विसर्जन पॉईंटची व्यवस्थापन व्यवस्था असेल, ती आम्ही चोख पद्धतीने पार पाडली या ठिकाणी. म्हणजे प्रत्येक दिवशी जाऊन त्या ठिकाणाचं ऑब्झर्वेशन करून कुठे काही कमी आहे का हे सगळं बघत होतो. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस प्रशिष पोलीस प्रशासन आमच्यासोबत आधी अतिशय सतर्कपणे होतं. या केजची जी परंपरा आहे की केजमधून खालच्या गावातून जे मानाचे गणपती पाच आले जातात, आणले जातात इकडे मिरवणुकीकरिता, तर त्या गणपती मंडळांचे सत्कार मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल आणि संपूर्ण नगरपंचायतची टीम आदरणीय हरुणभाई इनामदार यांच्या थाप मारून त्यांना डान्स करण्यासाठी, नाचण्यासाठी म्हणजे घेऊन जात होते. याच्यावरून आम्हाला समजतं की आमच्या केजमध्ये सामाजिक सलोखा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सहकारी ॲडिशनल एस पी मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक मीना साहेब, नगराध्यक्ष मॅडम, पोलीस स्टेशनचे पी I Mahajan साहेब, केजमधील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आणि गणेश मंडळांचे कार्यकर्ते. आपण दहा दिवसाचा उत्सव साजरा केला. महाजन साहेबांनी मला आधीच सांगितलं होतं की आपण आम्ही असं असं करतोय, आपल्याला यावं लागेल.
मी त्यांना हो म्हटलं होतं आणि काल संध्याकाळी मी एक आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आता थोड्या वेळाने, म्हणून मी त्यांना म्हणून त्यांना सांगितलं मी आता येत नाही, पण माझ्या लक्षात नव्हतं. त्यांनी सांगितलं ठेवला आहे कार्यक्रम, पण माझ्या लक्षात आलं की आपण ठेवलेला आहे, मी आलो. तर हा कार्यक्रम ठेवण्याचा एक मुख्य उद्देश म्हणजे आपण जो दहा दिवसाचा सण साजरा करतो त्या सणांमध्ये लोकसहभाग वाढवावा, लोकांना अधिकाधिक याचा फायदा व्हावा. आपण जे उपक्रम करतो लोकवर्गणीतून, लोकसहभागातून जे उपक्रम राबवतो त्या उपक्रमाचा लाभ संपूर्ण समाजाला व्हावा. वृक्षारोपण, रक्तदान, आरोग्य शिबिरं, समाजजागृतीपर कार्यक्रम अशातून समाजाची थोडीफार उन्नती आपल्या हातून घडावी. तसंच हा याचा उद्देश एक आणखी की प्रशासन आणि आपण मंडळ कार्यकर्ते यातली दरी कमी व्हावी. या निमित्ताने आपण एकमेकाच्या कायम संपर्कात राहतो, पोलिसांच्या अडचणी आपल्याला कळतात, मंडळांच्या काय अडचणी ते पोलिसांना कळतात आणि एकमेकाच्या भावना जाणून घेतल्या आपण की आपल्यातली दरी कमी होती आणि पुढचे आपले सण साजरं करणं किंवा आपलं पुढचं कार्य सोपं बनतं. यावेळी ईद पण सोळा तारखेला होती, ईदची मिरवणुका, परंतु मुस्लिम समाजांनी, मुस्लिम आपल्या बांधवांनी फार चांगलं आपल्याला सहकार्य केलं संपूर्ण जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा की गणेशोत्सव लक्षात, विसर्जन लक्षात घेता, पोलीस बंदोबस्तावरील ताण सर्व लक्षात घेता, सामाजिक एकोपाच्या भावनेतून, सहकार्याच्या भावनेतून ईदच्या मिरवणुका नंतर दोन दिवस, कधी तीन दिवस असे पुढं पुढं केल्या गेल्या आणि ईद पण उत्साहात साजरी झाली. म्हणजे एकमेकाच्या सहकार्याने, एकमेकाच्या सह एकमेकाच्या सहकार्याने आणि सामंजस्याची आपण सामाजिक एकोपा जपू जपू शकतो. आता केजपुरतं बोलायला झालं तर केजमध्ये सामाजिक एकोपा किंवा हा अनेक वर्षापासून नांदत आहे. कधीतरी छोट्याशा काहीतरी घटना घडलेल्या आहेत की ज्यांनी त्याला गालबोट लागलेलं आहे, परंतु अशी कोणती अशी मोठी घटना सध्या काळात घडलेली नाही की ज्यांनी आपलं सामाजिक ऐक्य धोक्यात येईल. तर अशा ह्या उपक्रमांचा वापर करून आपण अधिकाधिक एकमेकांच्या जवळ येऊ जवळ येऊ येऊयात आणि आपल्यातलं सहकार्य वृद्धिंगत करूयात. यावेळी महाजन साहेबांना मी असा एक विनंती करू इच्छितो की त्यांनी असाच काहीतरी कार्यक्रम दसऱ्याला सुद्धा काहीतरी अरेंज करावं. इथे गरबा वगैरे असतो का, असे मोठा साजरा होतो का?
हो, घेत आहे.
म्हणजे ते असतील तसे काहीतरी विद्यार्थ्यांसाठी काहीतरी कार्यक्रम आयोजित करावे. आपल्या सायबरचे लेक्चर आयोजित करा, सायबरतर्फे टीम येऊन इथं त्यांना प्रात्यक्षिक करून इथं लेक्चर देईल, थोडी जागृती होईल. तर अतिशय उत्तम असा हा कार्यक्रम झालेला आहे. पारितोषिक विजेत्या मंडळां मंडळा मंडळांची मी ज्यांनी मिळवले पारितोषिक ते तर चांगलंच आहे, त्यांचं कौतुक करतो. ज्यांना पारितोषिक मिळालं नाही त्यांनी पुढील वर्षी अधिकाधिक प्रयत्न करा. जे परीक्षा.